हाय नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. झालं का नाही सगळ्यांचं जेवण? आता माझं तर काय भावा बहिणीनं सकाळपासून मी जेवलीच नव्हती बरं का, पण आता मी जेवली या. आताच हो का भाकरी खाल्ली, जरा बरं वाटलं जीवाला. सारं रगात ना रगात आटलं, हातापायातलं, हातापायातलंच नाही साऱ्या अंगातलं रगात आटलं. कुणाला सांगायचं, कोण आहे आपलं, तेव्हा त्याला सांगत बसावं. आणि ह्या पुरींनी तर मला एवढा वैताग दिलाय ना, एवढा वैताग दिलाय की त्याचं नाव तीच. त्यांच्या बापाने मला कमी वैताग दिला होता, तेव्हा आता ह्या वैताग द्यायला लागले ते मला. कुणाला सांगू मी? हा, दोन दिवस कुठं जाऊन राहावा म्हणून असं नाही जीवाला. बसली आता सकाळपासून काय व्हिडिओ नाही टाकला, काय नाही टाकलं. म्हणलं चला टाकावा व्हिडिओ. दहा पाच रुपये कम मिळवल्याशिवाय मार्ग आहे का? आता ह्यांच्याशिवाय, ह्यांच्यासाठी केल्याशिवाय मार्ग आहे का? ही काय बसले ते अभ्यास करत. ती एक बसली त्या टोकाला, एक बसली ह्या टोकाला, आणि एक हाय दात मारती या, ही दात हा मारत हिंडती या. तर भावा बहिणीनं एवढा वैताग दिलाय ना माझ्या पुरींनी, एवढा वैताग दिलाय ना. अहो माझी लेकरं लय गुणाची आहेत, एवढा वैताग दिलाय मला. खरंच लेकरं मिळावी तर अशी नवस करून भेटत नाही ती अशी लेकरं. तुम्हाला सांगती आता आमच्याच इथल्या काय गमती आहेत. <coughs> पोरं शाळेत म्हणून जाते ती या, आणि इष्ट्यातनी उतरते ती आणि माळा माळानी हिंडते ती या. बघा मग नवस केलेली लेकरं. आणि ती कसं आहे माहितीये का, ज्याला नाही कुणी ती पडलं वनी, ज्याला नाही कुणाची साथ त्याला देवाची साथ. तशी माझी गंमत आहे तुमच्या पूनमताईची. तर माझी लेकरं माझ्या नशिबाने मला चांगली मिळाल्यात, लय पुरी माझ्या मायाने. माझीच नाही बापाची बी करते त्या माया, असं नाही माझीच करते त्या, मज बापासाठी बी जीव तोडते त्या. आता तुम्हाला सांगते ती पोरगी, तिच्यासाठी तुम्हाला तिची आनंदाची बातमी द्यायची हा. तर आता तिला मी इथंच न्यू इंग्लिश स्कूलला म्हणजे रयतेचं शिक्षण भेटतं अशा शाळेत टाकली भाऊ बहिणींना. इथं न्यू इंग्लिश स्कूल सेमीनच टाकली. आता हिला परत मराठीतून ऍडमिशन घेतलं या, हॉस्टेलवरून काढली, मग मराठीतून इथं हिला गावातच पाठवली अपूर्वाला. आणि तिला पाठवली तिला पाठवली चांगली सात आठ किलोमीटर अंतरावर शाळेत तिला पाठवली. एस टीनं जाती, एस टीनं येती. काय दिवस गाडी गी म्हणजे असं काय टायमाला गाडी जाती, काय टायमाला एस टीनं जाती. आता पास पण भेटलाय तिला एस टीचा. कुठं आहे ग तुझा पास?
हा पास पण भेटलाय तिला एसटीचा. तर सकाळचं नऊला. तर लेकरू माझं जर माझं आता सकाळच्या पारी मला काय टायमाला काय होतं भाऊ बहिणींनो, मला भरपूर त्रास होतो. मला आहे ना सकाळचं उठता येत नाही, आबाळ हे आलं ना मला लय त्रास होतो. माझं डोकं हे ना असं भरपूर दुखतं, कंबर पाठ मान अशी दुखती. तर माझं लेकरू सोन्यासारखं ही मोठं हाताने तुम्हाला सांगती डबा करतं, त्या दोन पुरींचा डबा करतं, शाळेत त्यांना डब तयार करून शाळेला जातं या. हा म्हणजे त्यांना हाय की बाबा त्यांची आई त्यांच्यासाठी काहीतरी करते ह्याची जाणीव हाय लेकरांना. आता पुढचं पुढं बघू पण हो का आता आपण काही नवस नाही तर केलेलं बरं का लेकरांसाठी की म्हणजे आता जी देवाने दिलंय त्यात समाधान मानून घेतल्या. तर मला तिन्ही पुरीच आहेत. आता मला बऱ्याच भाऊ बहिणी विचारतात की पूनमताईला तुम पूनमताई तुम्हाला किती, तुम्हाला मुलगा नाही का, मुलगा नाही का? अहो काय करायचं त्या मुलाला, हाय ही माझ हीच माझी पोर आणि हीच माझी पोरी. तर आता तुम्हाला सांगते पोरगी शाळेत जाते, आता हॉस्टेलमधनं काढली ना मी, हॉस्टेलमधून काढल्या, म्हणलं मला पण होईल जरा आधार लेकरांचा. त्याच्यामुळं आता मी पण कसं आहे ना काय टायमाला आता शिवण्याला तर काय माझं मी बोलू शकत नाही ना शिवण्याला. आता लेकरं ही मोठाली झाल्यात, आता पिऊ अपूर्वा ह्यांना सगळं कळतं. शिवण्या अजून बारीक आहे, तिसरीला गेलंय शिवण्या लेकरू. आता तुम्हाला एक खुशखबर द्यायची, आनंदाची बातमी भावा बहिणीनं. जिथं पियाला शाळा टाकली ना तिथं शिक्षक लोकांचं म्हणणं आहे की पिया शाळेत भरपूर हुशार आहे, असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे अजून आपण काय अनुभव नाही घेतला. तर तिला आज दोन पद मिळाले ती या शाळेत. कोण कोणतं पद मिळालंय ग?
अ, हे भेटलंय अभ्यास मंत्री आणि अ, ती अ, ठीक आहे माहिती सहल सहल क्षेत्र भेट मंत्री.
हा सहल
क्षेत्र भेट मंत्री.
क्षेत्रभेट मंत्री. तर तिला शाळेत आज अभ्यास मंत्री आणि सहल क्षेत्र भेट मंत्री कसली केली या. तर आता माझ्या जिंदगीत मला माहित नाही मंत्री संत्री.
मम्मी, मी पण मंथनला बसली ना, त्यामुळे मला पण कोणती तरी सर मंत्री करत्यात.
<laughs> आता शिवण्याला मंत्री करते आणि केली नाही अशी ती म्हणती या.
आज सर सांगणार होते कोण मंत्री मंत्री आहे, पण आज सरच नाही आले.
शिवण्याला म्हणती की मला बी कोणचं तरी मंत्री करते सर. बरं ती कोणची मंत्री केल्यावर सांगेन, पण तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे भाऊ बहिणीनो, पियाला आपल्या शाळेत अभ्यास मंत्री आणि सहल क्षेत्र मंत्री. हा ही केलेला आहे. तर सगळ्यांनी पीओ साठी कॉंग्रॅच्युलेशन द्या. हा, तुमच्या पूनम ताईच्या पुरींला, तुमच्याच भाऊ बहिणीनं मी काय माझं सुख दुःख असेल ते तुम्हाला सांगत असते हो. माझ्या जीवनातला हर गोष्टीतला सुखाचं क्षण दुःखाचं क्षण मी तुमच्या बरोबर शेअर करत असती. ती बी काय काय भाऊ बहीण आहे तर माझी मनापासून मला जीव लावणारी, माझ्या लेकरा बाळांना जीव लावणारी. त्याच्यामुळं माझं मी तुम्हाला जवळचं मानून आहे ना मी माझ्या काय गोष्टी सांगत असते. त्यात फालतूक लोक आहेत तर काय ती सतत लोकांना नावं ठेवत असतील, ती आपल्या ह्याच्यात रेंजमध्ये नाही तर आपण त्यांना सोडून दिलेली आहे. तर त्यांचं आपल्याला काय करायचं नाही. पण जी जीवातली आहे तर भाऊ बहीण ज्यांना मी मनापासून आपलं मानती, जी मला मनापासून आपलं मानत्यात, त्या भावा बहिणींनी आपल्या पियाला परत माझ्या तिन्ही पोरींना, माझ्या तिन्ही लेकरांना कॉंग्रॅच्युलेशन द्या. कारण की तुम्हाला सांगते आता अपूर्वा पण मंथन कसलं कसलं ग ती पण मंथनच्या पेपरला कसल्या बसणार आहे. तर आता तुम्हाला सांगते, अपूर्वाच्या सराचा आलता त्या दिवशी फोन, दोन दिवस अपूर्वा काय करते जरा अभ्यासाला कानकून करायची.
अगं, तिला लवकर झोप लागते म्हणून ती अभ्यास आहे ना म्हणती उद्या करेन, झोप लागली.
हा तर आता काय झालंय माहितीये का भाऊ बहिणींनो, अपूर्वा जरा अभ्यासासाठी कानकूनच करत होती. तर शाळेत गेली शनिवार रविवार, आता मागचा शनिवार रविवार गेला ना, आता ह्यो उद्याचा दुसरा येईल. तर मागच्या शनिवार रविवारी पोरगी दोन दिवस घरी, पण दोन दिवस पोरीने अभ्यासच नाही की केला काय. आणि दोन दिवस सुट्टी, शनिवार आणि रविवार दोन दिवस सुट्टी असून पोरीने अभ्यास नाही केला. अभ्यास नाही केला म्हणल्यावर सोमवारी शाळेत गेली. सोमवारी शाळेत गेल्यावर आणि त्याच्या आधी तिची तब्येत जरा बिघडलेली होती. आता कसं आहे, मागं तर हॉस्टेलला बघितलं तुम्ही, बरंच पैसे लय घालवल्या तर मी त्या पुरीला, तवा नीट करून आणली तो का. ए तिथं काय पेन हातारती फरशीला.
नाही, ती नाही शिकली.
तर तिला आहे ना हॉस्टेलला होती तवा तिचा हात पाय तिने वाकडं व्हायचं, तुम्ही काय बघितलं नाही का?
बघितलंय, बघितलंय.
तर खोकला येतोय मला जरा, घ्या समजून. तर हॉस्टेलला होती त्यावेळेस तिला भरपूर असा खर्च केला, दवाखान्यातून आणली, चार अन आठ अन पंधरा दिवसालाच तो का ती तसलं तिला रोगप्रतिकारक शक्ती कमी आहे म्हणून डॉक्टरने सांगितलं या. तर तिला मी एवढ्याल्या बाटल्या औषधाच्या चालू केलेल्या. आणि मग आता पिऊला हॉस्टेलमधून काढली म्हटल्यावर म्हणलं आता हिला ठेवून काय तिथं उपयोग नाही, ह्या पुरीचं असं असं तब्येत सारखी खराब होती, म्हणून मी दोन्ही पुरी इथं ठेवून घेतल्या. म्हणलं होईल आपल्याला पण आधार होईल. आणि शेवट कसं आहे माहिती आहे का, हॉस्टेलला म्हणलं शिकल्यावर कसं की हॉस्टेलला शिक्षण झाल्यावर चांगल्या स्वतःच्या पाया उभा राहायला ही समजत. पण हॉस्टेलला गेल्यापासून जरा बोलायला लागल्या ज्यादा. ती ती तर बोलत नव्हती. ती ती दिसती का ती अभ्यास करणारी दहावीवाली, तिला तर आहे ना तोंडावली माशी उठत नव्हती तिची अशी माशी. आता आहे ना एक माशी बसून घेत नाही तोंडावर ती पोरगी. म्हणजे एवढं तोंड सुटलं हॉस्टेलला गेल्यापासून. आणि ही हिचं तर काय बोलायलाच नको, his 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 तर काय बोलायलाच नको. कामाला माग, काय सांगल त्यात माग, आणि बोलाय मात्र अगं बाया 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 पुढं.
बाता पण मारते तुम्ही बाता मारत असाल.
हा बाता बी मारते. तर त्या दिवशी सरांचा फोन आला मला की अभ्यास नाही केला अपूर्वानी. मग मी बी मागचा पुढचा विचार नाही केला. म्हणलं सर अशी हाताखालून काढा ना की तिला आठवणच राहिली पाहिजे की अभ्यास आपण करत नाही म्हणून हे आपल्याला असं असं झालंय. आता त्या पोरीला तर काय आहे, तिथं दुसऱ्याचाच मार बघून भीती या शाळेत.
बाबा मी कधी खाणार बी नाही मार.
अशा छड्या आहेत तिथं. हा जिथं शाळेत टाकली ना तिला त्या ठिकाणी निसता चोप आहे चोप. आता मी काय केलंय भाऊ बहिणीनं, लहान लहान होत्या तेव्हा एवढं तेवढं तुम्हाला सांगते, चुकल्यावर आई बाप थोडी दाबत्यात. पण आता काय आहे दापायचं, आता मलाच बोलू वाटत नाही. मला बोलाय गेलं ना त्यांना की जास्त माझ्या डोक्यावर येतो ताण, त्याच्यामुळं मी दिलंय बोलायचं सोडून.
तू आणलं की तुलाच लागतंय.
हा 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 ना तीच झालंय.
तू आणलं की
ह्यांना जर हाणाय गेलं तर मी सुचती या, माझंच हातपाय सुचत्यात या. आणि माझ्याच हातापायात राहिला नाही जीव, आणि कुठे ह्यांना ताकद आणि बळ लावत बसू. हा
तेवढी मोठी डोळे करून आम्हाला घाबरवते.
हा डोळ्यावर दाब आहे माझा भाऊ बहिणीनं. डोळ्याचा ताण टाकला ना असा की टरटराच भेले पाहिजे त्या अशा, असा डोळ्यावर दाब आहे आपला. काय बघतीच, अभ्यास कर. मग असं जर आहे ना कसं आई बापाचा बी लेकरांना दाब पाहिजे, नाही तर बघती बाई शेजारची लेकरं काय सांगू भाऊ बहिणीनो, शाळेत म्हणून जाते ती लेकरं, पोरं पोरं आठवी नववीची पोरं पासन ही ना आई बापाने. अहो आई बापा काय मन करत नाहीत लेकरांसाठी.
मम्मी उद्या नाही आम्हाला पास करणार.
हा आई बाप काय मन लेकरांसाठी करत नाही, ती परिस्थितीतून शिकवते ती. खायला अन्न नसलं घरात तर उपाशी राहत्याल, चटणी मीठ मिरची खात्याल, पण त्या लेकरांना जिथली तिथं शाळेचं ह्याचं पुरवत्यात.
पडायला पास नाही उद्या येणार आम्हाला.
आणि पोरांनी काय करावं तुम्हाला सांगती, साळत म्हणून हिथनं जाते ती डबं फिब बांधून आणि निम्या रस्त्यातच कुठं बी उतारते ती आणि जंगलानी जाऊन बसते ती शाळा सोडून, आणि वाईट वाईट व्यसन करते ती तिथं.
कस काय काढलं?
काय करावं ते आईबापांनी? हा दाप नाही राहिला म्हणायचं का नाही दाप आजकालच्या जमान्यात हो का अशी लेकरं वागायला लागल्यात. हा त्या आईबापांनी काय करावं?
और आई बापाची जरा किंमत राखावी. काय मला काय म्हणायचं, लेकरांनी जी आई बापा तळातल्या तळातातल्या फोडावणी लेकरांना सांभाळत असतात, जी नाही ती जी त्यांच्या जिंदगीला आहे ना त्यांनी बघितलेलं नसतं, अशा गोष्टी आणून त्या लेकरांसाठी देतात. हा, आणि त्या लेकरांनी असं केलं त्या आईबापाच्या जीवाला किती ठेस लागत असेल मोठी. हा, आज लोकांचं कष्ट करून आणून द्यायचं त्यांना जी नाही ती एवढं सोपी गोष्ट आहे का? हा, गावाकडच्या साईडला कसं असतं भाऊ बहिणीनं, आज खाल्लं तर उद्याची पंचायत, आणि काम कष्ट करून खाणाराचं तर जीवन लय अवघड. आज काम लागलं तर उद्या लागत नाही. आज काय म्हणतात, आज आज खाल्लं तर उद्याची पंचायत, तरी लेकरांना जी नाही ती पुरावत्यात, जी नाही ती आणून देत्यात. आणि ह्या लेकरांनी असं करावं का? हा, मग हो का असं आहे, लेकरांनी बी आईबापाचा मान राखून शिकलं पाहिजे, शिक्षणावर लक्ष दिलं पाहिजे. प्रत्येक आईबापांची अपेक्षा हीच असती की भविष्य त्यांचं चांगलं घडावं, लेकरांचं भविष्य चांगलं घडावं. ह्यासाठी प्रत्येक आईबाप जीवाचं रान करत असते ती. पण लेकरांनी आईबापाच्या कष्टाची जाणीव धरली पाहिजे, आईबापाच्या मेहनतीला फळ आणून दिलं पाहिजे लेकरांनी. काय ह्यात काय चुकीचं आहे का भाऊ बहिणींनो? प्रत्येक आईबापाची इच्छा असते आपलं लेकरू चांगल्या पोचवर जावं, आपल्या लेकराला चांगला मान सन्मान मिळावा, आपलं लेकरू स्वतःच्या पाया उभा राहावं, आपल्या लेकराचं भविष्य चांगलं घडावं, ही प्रत्येक आईबापाची इच्छा असते. मग लेकरांनी आईबापाचं मन नाराज का करायचं? हम्म, बरं असू दे, आता लय बोलू वाटत नाही मला, मला खोकला येतोय भावा बहिणींनो. तर चला झालंय आता. हो का काय टीव्ही फिवी नाही, हिला होता एवढा तेवढा टीव्हीचा नाद बरं का. आता ती डिशची वायरच उपसून निघाली वरची, कश काय काय ना बाय.
तरी म्हणलं टीव्ही कसं काय चालू होईना.
हा टीव्ही कडे लय आवाज पडती ग.
म्हणजे कनेक्ट बी नाही होणार आता.
कनेक्ट होणार की मोबाईल केला तर, पण टीव्ही नाही, ही नाही, डिश नाही चालणार, डिशची वायर निघाली या.
त्याला काय आहे की तुझा मोबाईल.
टीव्ही नाही बघायची, अभ्यास करायचा, अभ्यास अभ्यास करा, स्वतःच भविष्य घडवा.
मम्मी, रविवारी शनिवारीच बघायची.
फक्त एक तास टीव्ही बघायची, तो बी मी टाइम तुम्हाला ठरवून दिला.
अभ्यास झाल्यावर बघायची.
नको बाय मम्मी, मी जर एकदा बघायला लागले की बघतच राहते.
हा मग तू बघूच नको, तू डायरेक्ट डोळ्याला पट्टी बांधून
नको, मला सबर होत नाही चालू केलं.
हाय का, तिला सबर होत नाही, तुला झपाटे टाकल्या होईल की सबर.
आणि मला बघायला. मम्मी, अभ्यास झाल्यावर दहा वाजता बंद करायची.
दहा
पर चला भाऊ बहिणीनं, दहा वाजता बंद करायची, अकरा वाजता बंद करायची. शिवण्या टायमिंग सांगायला लागली मला. रात्री रडत होती शिवण्या अभ्यास करायसाठी. आता पियाला जायचं होतं म्हणजे आज शाळेत लवकर, मग पिया आपली अभ्यास तिचा बंद करून झोपायच्या तयारीला लागली. तर शिवण्याचं म्हणे की मला अभ्यास करायचा आहे, लागली रडायला. म्हणजे अशी शिवण्या पण आता जरा टचून अभ्यास करते. तिला पण मम्मी म्हणजे मम्मी बापा पप्पाचं नाव रोशन करायचंय, मोठं करायचंय. होय शिवण्या?
हा.
कुणा कुणाला मम्मी पप्पाचं नाव मोठं करायचंय?
मला
मला
हा हा करायचंय करायचंय.
मला
मला
बघू बघू ना, कळल दहावीचा या बोर्डाच्या पेपरात.
मला लय भ्याव वाटतोय त्यात.
अग मम्मी, माझं अक्षर.
हा
भ्याव वाटतंय म्हणजे.
अग, रात्री बर का कुठून मी अभ्यास केलता.
लय लिहिलं ग माझ्या शिवण्याने. अगं माझं रान, माझं हरान, माझं पाडास, माझं पिलू, लय लिहिलं ग माझ्या लेकराने.
अ, इथून तर इथपर्यंत लिहिलं,
हा बरंच लय लिहिलंय, बरंच लय लिहिलंय,
इथपर्यंत.
मम्मी, आता गाईड आणलं ना,
बरंच लय लिहिलंय. औ वरती तोडून काढ खाली, पाड खाली.
आता गाईड आणलं, तुला दाखवते केवढं म्हणजे वाचायचंय.
हो गाड आणल्यासारखी मोठा अभ्यास ही कर.
उद्या सराव आहे पेपर मराठी
हा काम काय म्हणतात का नाही, अभ्यासाला जरा हीच करते या पोरगी. शिकली तर नाही बाई, स्वतःच्या पाया उभी राहिली तर दहा पाच रुपयाच्या चांगलं नोकरीला लागली तर मिळवायची. हा
अगं मम्मी, मी लय अभ्यास करते.
हो
हो.
चला बाबा बहिणींनो, घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. बाय बाय सगळ्यांना, बाय करा.
Bye bye.
Bye tata hello.
ए पोरे.
बाय.